सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. त्याच बघा, तनिष्का ताईंनी येल्लो कलरची साडी घेतली आहे महालक्ष्मीसाठी. तुम्हाला बॅक कॅमेरा सुद्धा बघायला मिळेल. तर तुम्हाला जे आहे असं आहे, तर हे सगळ्यात मोठं कमळ आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी कुंचन सेवा करू शकताय. तुम्ही नाही का कवड्या पिवळ्या असतात, त्या सात कवड्यांची पिवळ्या सेवा करू शकताय. त्यात बघू शकता तुमच्या बजेटमध्ये हा सुद्धा सुंदर असा बघा मुकुट येतोय, जो की तुमच्या बजेटमध्ये आहे आणि क्वालिटी पण उत्तम आहे बरं का. प्रत्येकाच्या बजेटचा विचार करून आपण हे मुखवटे देत आहोत. तर बघू शकताय अगदी छोटा आहे, क्वालिटी पण उत्तम आहे. त्याच्यामध्ये बघू शकताय मीडियम साईजचा बघू शकताय हा मुकुट आहे. मीडियम साईजमध्ये हा मुकुट अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हा पण एक आहे. भरपूर ताईंचे ऑर्डरचे मुखवटे आहेत. सुंदर असं बघा छोट्यामध्ये मुखवट आहे. तर हे कमळाचं आसन सध्या उपलब्ध आहे. तर बघू शकताय हा सुद्धा एक आहे, खूप सुंदर मुखवट आहे. त्याचबरोबर बघू शकताय तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जो आवडेल अगदी तुम्ही तो घेऊ शकता. ताईंनी बघा हा मुकुट ऑर्डर केलेला आहे कोल्हापूर महालक्ष्मीचा. तर पॅकिंग डिस्पॅचिंगचं काम चाललेलं आहे. तुम्ही सुद्धा सुंदर मुकुट ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा किंवा तुम्ही शॉपला सुद्धा येऊ शकताय. कोणाचं आहे?
पल्लवी ताई.
पल्लवी ताईंचा आहे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आई. पल्लवी ताईंचा बघा सुंदर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुखवटा आहे. हा फायबरमध्ये आहे.